करायची आपण मशरूमची भाजी. त्याला अशी लांब मशरूम चिरून घ्यायचे. त्यानंतर लांब उभा कांदा, त्यानंतर तेलात आपण हा कांदा परतवायचा. कांदा छान परतल्यानंतर आपण त्याच्यात चार चमचे तिखट व गरम मसाला, एक चमचा विनेगर घालून चांगला परतवायचा. मसाला चांगला भाजल्यानंतर आपण त्यात थोडं मीठ घालायचं, परत परतवायचं आणि मशरूम त्यात घालायचे. ते पण चांगले परतून घ्यायचे. हे झालं आपलं अळंब्याचं सुक्कं. करायची आपण मशरूमची भाजी. त्याला अशी लांब मशरूम चिरून घ्यायचे. त्यानंतर लांब उभा कांदा, त्यानंतर तेलात आपण हा कांदा परतवायचा. कांदा छान परतल्यानंतर आपण त्याच्यात चार चमचे तिखट व गरम मसाला, एक चमचा विनेगर घालून चांगला परतवायचा. मसाला चांगला भाजल्यानंतर आपण त्यात थोडं मीठ घालायचं, परत परतवायचं आणि मशरूम त्यात घालायचे. ते पण चांगले परतून घ्यायचे. हे झालं आपलं अळंब्याचं सुक्कं.